आपल्या पायाखालची जमीन, कधी विचार केलाय? ही फक्त माती नाहीये, तर हा लाखो वर्षांचा इतिहास आहे. आज आपण महाराष्ट्राच्या याच भूगर्भीय पायाबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच दख्खनच्या पठाराबद्दल. हे पठार फक्त आपला नकाशा नाहीये, तर आपलं पाणी, आपली शेती, आपलं सगळं आयुष्य कसं घडवतं हे आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
सुरुवातच करूया एका जबरदस्त आकड्याने, 75%. हो, महाराष्ट्राचा तब्बल 75% भाग याच दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. आणि गंमत म्हणजे काय, ही तर फक्त सुरुवात आहे. हे पठार फक्त महाराष्ट्रापुरतं नाहीये, तर हे दक्षिणेकडच्या तब्बल 8 राज्यांमध्ये पसरलंय. म्हणजे विचार करा, आपण एका महाकाय भूगर्भीय रचनेचा भाग आहोत.
बरं, मग हे दख्खन पठार म्हणजे नेमकं काय आहे? याला फक्त एक उंच सपाट प्रदेश म्हणणं म्हणजे समुद्रावर तरंगणाऱ्या बर्फाच्या फक्त टोकाकडे पाहण्यासारखं आहे. खरं रहस्य तर खाली दडलंय. याच्या प्रत्येक खडकात ज्वालामुखीचा इतिहास आहे. चला जरा खोलात जाऊया.
याची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे हे साधंसुधं पठार नाही, तर हे आहे एक लाव्हा पठार. जरा कल्पना करा, कोट्यावधी वर्षांपूर्वी जमिनीतून तप्त लाव्हारस बाहेर येतोय आणि हजारो किलोमीटर पसरतोय आणि थंड झाल्यावर एक नवी जमीन तयार करतोय. हीच आहे आपल्या दख्खन पठाराची जन्मकथा.
सायन्सच्या भाषेत याला दख्खन ट्रॅप असं म्हणतात. आता ट्रॅप म्हटल्यावर सापळा वगैरे काही समजू नका. हा एक स्वीडिश शब्द आहे ज्याचा अर्थ होतो पायरी. कारण झालं असं की लाव्हारसाचे थर एकावर एक साचत गेले आणि या पठाराला एका मोठ्या पायऱ्यांसारखा आकार मिळाला. म्हणूनच हे नाव दख्खन ट्रॅप.
चला, आता तुम्हाला घेऊन जातो थेट 6.5 कोटी वर्ष मागे, या पठाराच्या जन्माच्या वेळी. तो काळ असा होता जेव्हा पृथ्वीचं रूप आजच्यापेक्षा खूपच वेगळं आणि खूपच भयंकर होतं.
आपण आलोय 66 दशलक्ष वर्षांपूर्वी, क्रिटेशियस काळात. हा तोच काळ आहे, हो, बरोबर ओळखलत, जेव्हा पृथ्वीवरून डायनासॉर नामशेष झाले. अनेक शास्त्रज्ञांना वाटतं की या महाभयंकर ज्वालामुखी उद्रेकांचा आणि डायनासॉरच्या अंताचा थेट संबंध असू शकतो. यातून निघालेला लाव्हारस हजारो वर्ष वाहत राहिला आणि त्यानेच आजच्या दख्खन पठाराचा पाया रचला.
आणि या ज्वालामुखीमधून जो मुख्य खडक तयार झाला तो म्हणजे बेसाल्ट. हाच तो काळा कणखर खडक जो आपल्याला महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांपासून ते आपल्या घराच्या पायापर्यंत सगळीकडे दिसतो. आणि याची खासियत म्हणजे यात लोह आणि मॅग्नेशियम भरपूर असतं, ज्यामुळे यापासून बनणारी माती एकदम सुपीक असते.
तुम्हाला माहितीये का की एखाद्या जागेचा भूगोलच तिचं नशीब ठरवतो? दख्खन पठार याचं एकदम परफेक्ट उदाहरण आहे. या पठाराची रचनाच ठरवते की महाराष्ट्राला पाणी कुठून मिळणार आणि ते जाणार कुठे.
या पठाराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा उतार. झालं असं की आपल्या भारताची पश्चिम बाजू उचलली गेली, ज्यामुळे उंच सह्याद्री पर्वत तयार झाला आणि त्यामुळे संपूर्ण पठार पश्चिमेकडून पूर्वेकडे म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दिशेने झुकलं. हा एक मुद्दा जरी समजला ना, तरी महाराष्ट्राच्या भूगोलाचं अर्धं कोडं सुटतं.
आणि याच एका उतारामुळे काय होतं माहितीये? आपल्या सगळ्या मोठ्या नद्या, गोदावरी, कृष्णा, भीमा, या सगळ्या सह्याद्रीत जन्म घेतात आणि पूर्वेकडे धावतात. म्हणजे सह्याद्री एका मोठ्या जलविभाजकाचं म्हणजे वॉटरशेडचं काम करतो. तोच ठरवतो की कोणतं पाणी अरबी समुद्रात जाईल आणि कोणता बंगालच्या उपसागरापर्यंतचा लांबचा प्रवास करेल.
चला, आता या कणखर खडकातून जन्मलेल्या दोन कमाल गोष्टींबद्दल बोलूया. एक जी आपलं पोट भरते, ती म्हणजे इथली माती आणि दुसरी जी आपल्याला आकाशाकडे बघायला लावते, ती म्हणजे इथली उंचच उंच शिखरं.
आपण बेसाल्ट खडकांबद्दल बोललो होतो, आठवतंय? त्यात असतं भरपूर लोह आणि याच खडकाची झीज होऊन तयार होते आपली काळी आई म्हणजे रेगूर मृदा, जी पाणी धरून ठेवण्यासाठी ओळखली जाते. म्हणूनच तर विदर्भ, मराठवाडा, खानदेशात कापूस आणि ज्वारीसारखी पिकं इतकी चांगली येतात. याला काळ्या आईची भूमी का म्हणतात ते आता कळलं असेल.
आणि आता महाराष्ट्राचं शिखर, लिटरली महाराष्ट्राचं छप्पर. हा आकडा लक्षात ठेवा, 1646 मीटर. ही आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच जागेची उंची. आणि हे शिखर आहे आपल्या महाराष्ट्राचं एव्हरेस्ट, कळसुबाई. त्यानंतर येतो साल्हेर, जो फक्त दुसरं उंच शिखर नाही, तर एका मोठ्या ऐतिहासिक लढाईचा साक्षीदार आहे. मग आहे हरिश्चंद्रगड आणि पाच नद्यांचं उगमस्थान असलेलं महाबळेश्वर. ही सगळी रत्न याच पठाराच्या मुकुटात आहेत.
चला तर मग, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यावर एक छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊया. बघूया किती लक्षात राहिलंय ते. तयार?
पहिला आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आपल्या नद्या कुठून कुठे वाहतात ते आठवा. पठाराचा उतार कोणत्या दिशेने आहे?
अगदी बरोबर. उंच सह्याद्रीमुळे पश्चिमेकडून पूर्वेकडे. हा महाराष्ट्राच्या भूगोलाचा गोल्डन रूल आहे, लक्षात ठेवा.
ओके, दुसरा प्रश्न आपल्या शेतीबद्दल. पांढरं सोनं म्हणजे कापूस कोणत्या मातीत सगळ्यात जास्त पिकतो?
बरोबर, काळी माती, जिला आपण रेगूर मृदा असंही म्हणतो, जी बेसाल्ट खडकापासून बनते.
आणि शेवटचा महाराष्ट्राच्या अभिमानाचा प्रश्न. आपलं सर्वोच्च शिखर कोणतं?
एकदम बरोबर, कळसुबाई, उंची 1646 मीटर.
तर आज आपण पाहिलं की दख्खनचं पठार म्हणजे फक्त दगड, माती नाही. ते डायनोसॉरच्या काळाचं साक्षीदार आहे. ते आपल्या नद्यांना दिशा देतं आणि आपल्या ताटात अन्न वाढतं. पण जाता जाता एक विचार नक्की करा. या पठारानं आपल्याला फक्त कापूस, ज्वारी, काजूच दिलेत का, की आपला इतिहास, आपली संस्कृती, आपलं सगळं अस्तित्वच या पठारावर घडलंय?